सितूचे बाबा आणि त्यांचे मित्र मोठे नाव घेऊन मासे पकडायला समुद्रात दूरवर जात असत आणि दोन दिवसांनी परत येत असत ते आले की सितूला त्यांच्याबरोबर खूप काम करावे लागत असे त्यांनी आणलेले मासे जाळ्यातून बाहेर काढणे टोपलीत भरणे मोजणे आणि मग मासे विकायला आईबरोबर बाजारात जाणे बाबांबरोबर काम करायला आईबरोबर बाजारात जायला सितूला खूप आवडायचे सेतू पटापट मासे मोजायचा तेव्हा बाबा अंगणात बसून सेतूकडे कौतुकाने पाहत राहायचे आज मात्र सेतूला काम नव्हते त्याने आणि त्याच्या मित्रांनी समुद्रावर सगळा दिवस घालवायचा खूप मजा करायची असे ठरवले होते सेतूच्या आईने शिदोरी तयार करून दिली सेतू आपली शिदोरी घेऊन समुद्रावर आला तेव्हा सकाळची वेळ होती गारगार -गार वारा अंगाला लागत होता सेतू अगदी आनंदात होता अजून मी कोणी मित्र आले नव्हते तो समुद्राच्या लाटांकडे आणि त्यांच्या फेसांकडे पाहत होता कितीही दूरवर पाहिले तरी समुद्र आपला आहेच आहे पाणीच पाणी अगदी क्षितिजापर्यंत सेतू वाळूत बसला बसल्या ठिकाणीच पिशवीतील एक एक शंख आपल्या भोवती तो मांडू लागला छोटे मोठे लाल काळे टोकदार रंगेतसे खूप शंख सेतूकडे होती वेगवेगळे आणि रंगेबेरंगे शिंपले सुद्धा सेतूचा हा खजना त्याचा अगदी जीवकी प्राण होता सुंदर सुंदर शंख शिंपले गोळा करणे हा सेतूचा छंदच जरा वेळ मिळाला की तो लगेच समुद्रावर जायचा आणि वाळूतले शंख शिंपले गोळा करायचा त्याच्या सगळ्या मित्रांपेक्षा त्याच्याकडे जास्त शंख शिंपले होते हळूहळू त्याचे सगळे मित्र आले रामूही आला होता आणि मंगप्पा गोष्टींना खूपच रंगत चढली वाळूचे किल्ले करता करता किती वेळ गेला हे त्यांना कळलेसुद्धा नाही अचानक सगळ्यांनी भोंग्याचा आवाज ऐकला ती वादळाची सूचना होती सितोचे बाबा आपल्या साथीदारांबरोबर मासे पकडायला गेलेले होते त्यांना जाऊन तासभर होऊन गेला होता आता काय करावे त्यांना परत कसे बोलवावे सगळ्या बायका म्हातारे लोक किनाऱ्यावर जमले सर्वजण काळजीत पडले सगळे लोक ओरडून ओरडून समुद्रावर गेलेल्या कोळ्यांना हातवारी करून बोलवू लागले वादळात आपले बाबा सापडणार या भीतीने सितू बेचेन झाला काय करावे हे त्याला सूचेना कोणता तरी धोक्याचा लाल बावटा त्यांना दिसायला हवा म्हणजे ती नावं परत फिरवतील असा विचार त्याच्या मनात आला त्याला एक कल्पना सुचली तो धावत धावत घरी गेला आईची लाल साडी घेऊन पळत आला किनाऱ्यावरच्या छोट्या डोंगेत त्याने उडी मारली डोंगीवरच्या बांबूला ती साडी बांधली तो बांबू उंच उभा केला रामूनही डोंगीत उडी मारले आणि ती डोंगी समुद्रात लुटली वल्ले जोरजोरांनी मारत ते समुद्रात निघाले समुद्रात दूरवर गेलेल्या नावावरच्या कोळ्यांनी सुतीच्या डोंगेवरचा हा धोक्याचा इशारा पाहिला आणि नावा परत फिरवल्या सितूने आणि हिने आपली डोंगी किनाऱ्याच्या दिशेने परत फिरावली आता वारा खूपच वेगाने वाहू लागला होता समुद्राच्या लाटा अधिकच वेगाने येऊ लागल्या समुद्र खवळला होता त्या मोठमोठ्या लाटांमधून डोंगी वलवणे कठीण जात होते रामूचे आणि सितूचे हात दुखून आले शेवटी ते कसेबसे किनाऱ्यावर पोचले तेव्हा लोकांनी पुढे होऊन त्यांची डोंगी नांगराला बांधली सितू या श्रमाने अर्धवट बेशुद्ध झाला होता शुतू शुद्धीवर आला तेव्हा त्याचे बाबा त्याला प्रेमाने कुरवळून डोळ्यात पाणी आणून म्हणाले शाब्बास माझ्या पुता